अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण टरबूज या पिकाच्या प्लॉटवरती आहोत. अ, भेंडाळीमध्ये आहोत मित्रांनो आपण. अ, लक्षात घ्या, प्लांटेशन आपण करतोय किंवा प्रॉपर गायडन्स आपल्याला हवा आहे तर माझा नंबरवर तुम्हाला पहिले सांगतो मित्रांनो, सत्याहत्तर सदुसष्ट नव्वद सदुसष्ट एकोणावीस. प्लॉट बघू सुरुवातीला आपण काय चुका शेतकऱ्यांनी केल्या. आता नकळत बिचारा त्या शेतकऱ्यालाच माहिती नाही की आपण जे करतोय ते बरोबर करतोय का, कारण कोणी सांगितलं नाही, कोणाला विचारलं नाही. नकळत चुकीचं घडत गेलं आणि चुकीचं होता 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 प्रॉब्लेम आपल्याला वाढत गेले. आता पहिले आपण प्लॉट बघू काय चुकीचं केलेलं आहे आणि मग आपण पुढे नियोजन ठरवू. मित्रांनो प्रॉपर प्लॉट आहे, साधारणपणे एक एकरच्या आसपासचा पूर्णपणे प्लॉट आहे. प्लांटेशन झालेलं आहे. प्लांटेशन होऊन एक पंचवीस दिवस झालेले आहे. पंचवीस दिवसाच्या पुढे झालेले असेल, पंचवीस दिवस सांगितले मी, पण वेलाने कुठल्याही प्रकारे ग्रोथ केलेली नाही. अजून या लक्षात घ्या, फक्त एकमेव कारण चुकीच्या क्वालिटीचा पेपर. जर इथं प्रॉ प्रॉपर पेपरची क्वालिटी असती, प्रॉपर बेड प्रिपरेशन असतं, प्रॉपर बेड तयार झालेला असता, बेडची रुंदी किती हवी आहे, प्रॉपर बेड कसा हवा आहे. साधारणपणे बेडची उंची आपल्याला साधारणपणे जर लक्षात घेतली तर दीड फुटापर्यंत हाईट पाहिजे होती. आपल्याला जे बेड जो पाहिजे होता पूर्णपणे भरीव, कमीत कमी हा बेड आपल्याला तीन ते चार फुटाचा बेड पाहिजे होता. बेड स्ट्रक्चर म्हणतोय मी, दोन बेडमधील अंतर म्हणत नाही आहे, बेड स्ट्रक्चर म्हणतोय. हे जर व्यवस्थित विचार विचार जर केला तर दोन फुटाचं फक्त बेडचं स्ट्रक्चर आहे, पण आपल्याला इथे बेड स्ट्रक्चर प्रॉपर तीन फुटाच्या वरचं पाहिजे होतं. ह्या दोन बेडमधील अंतर जास्त झालं, इथली मातीसुद्धा इथे उरलेली आहे, पण मग हीच माती जर प्रॉपर बेडमध्ये टाकली असती तर बेडचं स्ट्रक्चर प्रॉपर तयार झालं असतं. बेडचं स्ट्रक्चर तयार कर करत असताना लक्षात घ्या, मी प पहिल्यापासून सांगितलेलं आहे की आपल्याला बेडचं स्ट्रक्चर जसं रोड बघतोय किंवा रस्ता बघतोय, रस्ता मधल्या बाजूला उंच असतो व दोन्ही साईडला कसा निमुळता असतो, त्यासारखं ब्रेस बेडचं स्ट्रक्चर आपल्याला तयार करायचं आहे. त्यानंतर अजून फार गोष्टी महत्त्वाच्या आहे. इथं इनलाईन पसरवलेली आहे, दिसतंय तुम्हाला. इथं आपला सेंटर आहे प्लॉटचा, पण सेंटरची प्लॉटची लांबी जी जर बघितली आपण तर इकडे दीडशे फूट गेलेली आहे आणि इकडे दीडशे फूट गेलेली आहे. साधारणपणे तीनशे फूट लांबीचा प्लॉट आहे. लक्षात घ्या, जर इतका लांबीचा प्लॉट वाढत असेल, पेप्सीचं जर तुम्ही पसरवत असाल, पेप्सी ड्रिप जे येत असतं आपलं, आणि असं जर पेप्सी ड्रिप बघून घेऊ आपण, इथे आहे बघा पेप्सी ड्रिप पसरवलेला आहे. पेप्सी ड्रिप जर तुम्ही पसरवत असाल तर एक साईडला फक्त आणि फक्त एकशे वीस फूट अंतर आपल्याला हवं आहे. इथनं एकशे वीस आणि ह्या साईडला एकशे वीस. इथे आपण ज्यावेळेस बघतोय शेतकरी मित्रांनो, जी कामगती करतोय ती चुकीची आपल्याकडून नकळत होत जाते, कारण आपल्याला लक्षात येत नाही की आपण जे करतोय ते प्रॉपर करण्यासाठी आपल्याला कोणी सांगतच नाही किंवा प्रॉपर आपल्याला ती इन्फॉर्मेशनच आपण भेटवत नाही. आता एक इथं लक्षात घ्या, इथं बेड उंच आहे, बेडचं स्ट्रक्चरही मोठं आहे, त्याच्यामुळे झाड बघा डेव्हलप झालेलं दिसतंय बऱ्यापैकी, थोडंफार इतर याच्यापेक्षा डेव्हलप झालेलं दिसतंय. त्याच्या शेजारचंच झाड आहे, बेड इथं लगेच खाली गेलेलं आहे, तर झाड लगेच भा झाडाची ग्रोथ कमी झालेली आहे. इथे झाडाची ग्रोथ एक्स्ट्रा आहे. इथं लक्षात येईल आपल्याला का बेड स्ट्रक्चर आपलं उंच पाहिजे. जितकं बेड स्ट्रक्चर उंच असेल, आपलं स्ट्रक्चर प्रॉपर असेल बेडचं, तितकं आपल्याला फायदा होईल. त्यामुळे जे कोणी टरबूज किंवा खरबूज उत्पादक शेतकरी आहे, हा प्लॅनिंग करताना ही व्हिडिओ नक्की बघा. आपले जर कोणी मित्र जर करत असेल टरबूज खरबूज तर त्यांना ही व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, आपल्याला कुठलीही कामगती करायची आहे ती प्रॉपर करायची आहे. पुन्हा एकदा माझा नंबर सांगतो, सत्याहत्तर सदुसष्ट नव्वद सदुसष्ट एकोणावीस. चला तर मग धन्यवाद.